नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका Blog व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आशा करतो की सर्वजण मस्त मजेत आणि आनंदित असाल. आम्ही पण मस्त आहोत. तर टोळीपासून आपण जवळपास अडीच तीन किलोमीटर लांब ऊस तोडायला आलो मेन हायवेला. बाय आत्ता truck मध्ये बसून येणार आहेत भाकर वगैरे घेऊन. सकाळचे आता साडेआठ वाजलेत, जवळपास पावणे नऊच्या जवळ टाईम गेलेला आहे.
काय म्हणला मला ऐकलीस का आता तू?
तर आता सकाळपासून जवळपास वीस तीस वीस तीस मोळ्या तोडल्यात आणि थोडी तहान लागली होती म्हणून पाणी प्यायला इथं आला होता.
होय ना ना मला काय म्हणलं ऐकलीस का आता?
साईडला इथं ऊस लागवड केलेला आहे, पाहू शकता हे काळ्या रानामध्ये. आणि हे जे मागं ऊस दिसायला आहे तेच तोडायला चालू आहे. पाठीमागं इकडं तूर आहे. तर तुम्हाला आता दाखवतो मी थोडं वातावरण इकडलं कसं आहे काय नाही ते. तर हे मालक आहेत आमचे फड मालक, यांचा ऊस आहे आणि ह्या इथं पाणी चालू आहे ऊसाला. इथं पाणी प्यायला आलो होतो आता सकाळी सकाळी.
ते बोरचं पाणी आहे का?
आणि हे पाहू शकता ऊस
एवढं कसं फुल पाणी मारते? हं.
तोडण्यासाठी चालू आहे, जवळच आहे फड पाण्याच्या. आणि आमचे सगळे लेबर आता इथं पाणी प्यायला गोळा झालेत. भुका लागल्यात, बायाची वाट बघत बसलो आम्ही, त्यांचा काही यायचा विचार दिसत नाही. तर मंडळी हे पाहू शकता सकाळपासून तोडायला चालू आहे. मोळ्या टाकल्यात खाली तोडून, ऊस टाकलाय सॉरी. तर तुम्हाला दाखवतो आता ऊस खूप चांगला आहे. ऊसाची जात ही मलाच माहिती नाही, कारण आठ हजार पाच तर नाही. पूर्ण ऊसाला ह्या काटे आहेत पाचटीला सुद्धा. तर हे एकंदरीत अशा प्रकारे फड आहे. आणि इकडे लोक, इथं गाव आहे जवळ एक सिंध बांदगी म्हणून, तिथले लोक हे वाडे न्यायला येतात इकडं, बांधायला सुद्धा वाढत होत नाही. तर पाहू शकता आता गाडी आली फडामध्ये आणि ह्याच गाडीमध्ये आपल्या बाया पसारा बिसारा घेऊन जेवायचा सगळे ते घेऊन आलेले आहेत, लेकरं वगैरे. गाडी तर तुम्हाला माहितीच आहे, दररोज आपली गाडी खाली लवकरच होते, तीन चार वाजताच आपल्यापाशी टोळीवर येते. तर आत्ता लगेच जेवण वगैरे करायचं आणि अजून तोडायला लागायचं. आपल्याला दोन वाजेपर्यंत तोडायचं आहे आणि माल करायचा आहे. त्यानंतर लगेच दोन वाजता जेवण बिवणं केल्यानंतर तीन वाजता उठून गाडी ते भरायला लावायची आपल्याला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे, मस्त असणार आहे. तर
भाकर खायच्या नाहीत का?
आता जेवण्यासाठी बाहेर निघालेत माणसं.
खाण्याची बाया उदर पाऊ उदर पाऊ. काय पापा बात कर रही तू?
मंडळी बाया आल्यात आता.
त्यांचं नाव कोयता आणलं की नाही मी काय का नाही तर.
जेवण वगैरे करायचे आता. तर तुम्हाला आता दाखवतो आमचा सगळ्या टोळीतला उताडा.
इकडे इकडे. ए बाबाच्या फिरत नको रे. ए, ते इकडे नको. अरे दुसऱ्याच्या इकडे कोणी काही बोलते तुला कळन तर मला.
तर हे पाहू शकता नजारा. आता बाया बांधायला लागल्यात लगेच येऊन.
हा काय?
मंडळी, आता दुपारचे दोन वाजलेत आणि हे आता ऊस लागलाय बाजार सगळा. कुठंतरी धाट आहे याचं. पटापटाच्या टायमाला असले फळं भेटतात आम्हाला. आता सीझनमध्ये अशी भेटायला लागलीत. कसा धंदा व्हावा आणि कैसे कसे पैसे फिटाव, अवघड दिसायले. मंडळी, फडाच्या शेजारचं काही दृश्य तुम्हाला दाखवतो. हे फडा आमच्या टोळीमध्ये मुकदमाची शिळी आहे ही आणि साईडला हे आंब्याचा बाग आहे. पाहू शकता इकडं काय नारळाचे झाडं वगैरे लावलीत त्यांनी आणि मध्ये आंब्याचे पूर्ण झाडे आहेत. थंडगार अशी सावली आहे, पण त्याला कुंपण केलंय तारचं. आतमध्ये थंडगार सावली असणार आहे, पण बसायला बाहेर सावली नाही. आणि ह्याला गेट लावलाय एक सांगायचं झालं तर. आणि आंब्याला मोहर पण लागलाय, काही आंब्याला तर आंबे सुद्धा लागलेत मध्ये. तर मंडळी, हे आहे अद्रक आणि ह्याच्यामध्ये पूर्ण अद्रक लावलेली आहे. पाहू शकता किती छान असं रान दिसायला हे अद्रकीचं. आता अद्रक बहुतेक काढाय आली, कारण पिवळी जरद पडली पूर्ण. तर मंडळी, आता जेवण वगैरे झालंय. आता गाडी भरायला लावायची आपल्याला. तीन वाजलेत. आम्ही आता शिडी आणायला चाललो. फड पाहू शकता, खूप मोठा फड आहे. इथं आपल्याला जवळपास दहा दिवस जातात. उद्याच्याला इथं टोळी आणून टाकायची आहे. त्याचा पूर्ण ब्लॉग मी तुम्हाला दाखवणारच आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. हे साईडला तूर आहे.
हे बघा हे ऊस कसा आहे. आत्ता गाडीत शिड्या टाकायला चालू आहे, कारण ह्या फडाच्या खाली आपण तोडले जाऊन आणि तिकडं थोडा माल आहे एक दीड वायर, आणि इथं सकाळी आल्या आल्या तोडलंय, इथं एक दीड वायर माल आहे. आधी ते माल आणायचा आहे जाऊन त्या टावरपाशी तोडलेला, तिथं दीड वायर झाल्यानंतर इथं आणून गाडी आपल्याला फुल करून द्यायची आणि मग गाडी कारखान्यावर जाणार आहे. तर ही लागवण आहे आठ हजार पाच, पण मला वाटत नाही ऊस आठ हजार पाच असेल, कारण ह्याच्या पाचटाला सुद्धा काटे आहेत आणि जास्त प्रमाणामध्ये या ऊसाला काटे आहेत. तर तुम्हाला दाखवतो साईडचा नजारा. हे इकडे ज्वारी वगैरे पेरलेली आहे, ज्वारी पातळ झाली आणि साईडला मेन हायवे गेलाय. ह्याच रस्त्यानं आपली गाडी उदगीरच्या दिशेने प्रियदर्शिनी या शुगरला जाते. हे रस्ता आहे इकडं पाठीमागं गाडीला जाण्यासाठी आणि ही साईडला तूर आहे. आता इकडल्या तुरी काढायला आल्यात, पूर्णपणे तूर वाळून गेलेली आहे. तर चला आता गाडी भरायची आपल्याला, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मंडळी, हे आमच्या फडाच्या बाजूलाच अद्रक आहे, पाहू शकता. जवळपास एक सव्वा एकर रानामध्ये हे पूर्ण अद्रक आहे आणि आता ते पिवळं झालंय, मला वाटतंय बहुतेक काढण्यासाठी योग्य झालंय वाटतंय ते. चला बघूया उकरून आपण. तर इथं पाहू शकता आमच्या लेकरांनी ते इथं उकरलं येऊन. तर घेतलंय बायांनी थोडंफार भाजी चहा वगैरे करून पिण्यासाठी. चला गाडी आली फडामध्ये तेव्हा तिकडून शिड्या वगैरे घेऊन रस्ता बनवायला चालू आहे.
पलीकडून उतरा.
ओवडी घाल तो कोणी मग इथं धणी राव रात रस्ता केला.
साईडला कोण कोण बसलो होतं तुझ्या?
बापान ते.
आणि तुम्ही काय करू लागला?
इथून घाला मग.
धूळचे घसरत टायर हेटा आपण
ए, येड्या, पुचीचे उतरा की खाली.
हेटाची भाटा पिटा भर.
ए चल गाडी त्यानं काय केलं नाही रे बाबा.
भानून साईड सांगितली.
कुणी?
भानू म्हणला.
सर साईड सांगा, मी होतो त्याला.
निघाय निघते रे मग.
गाडी काय निघाय निघते पण ती घासरत पुढे येईल, त्याच्यामुळे दगड
हाय तशीच पुढे घे. हाय तशीच पुढे तशीच घे. त्यानं काय टेरिंग फिरवायची नाही काही नाही.
हा.
मा
काय काय काय
साईडला
इकडे होय.
मंडळी, आता गाडी भरायला लावायची. गाडी आमची गेली आता कालव्यामध्ये, एक चाक काढाय चालू आहे आता. आणि इथं आमच्या इटा आहेत ह्या न्यायला कालव्यामध्ये टाकून भरून काढायला वरी गाडी. बागादार मामा द्यायला एक एक दगड काढून. आता गाडी अशी बसली आणि निघाली तर उपकार आहेत. तर चला तिथं गेल्यानंतर जवळून दाखवतो तुम्हाला काय झालंय कसं झालंय ते.
गाडी पुढे निघत आहे, मागं नाही.
बाराला वडा दोन्ही गोली काय पटकन बरोबर
कुठे गेलं? काय अरे माणूस घाबरले माणूस. थडी नाही, पाठीमागले टायर त्या त्या ह्याच्यावर टेकले. अरे साई जा की तिकडे.
तर मंडळी, गाडी आता भरायलाच लावायची होती आपली. फडामध्ये घालताना रिवर्स घेतली आणि तिचं पुढलं टायर हे कालव्यामध्ये उतरलं. त्यानंतर गाडी काही वर येण्याची शक्यता नव्हती, म्हणजे जवळपास नव्याण्णव टक्के तर गाडी वर येईन अशी गॅरंटीच नव्हती. त्याच्यानंतर आम्ही मोठमोठा दगड वगैरे घेऊन कालव्यात भरले, माती बिती ओढली आणि ड्रायव्हरला बसवलं गाडी पुढे घ्यायला. त्याच्यानंतर गाडी सगळीच आता कालव्यात उतरली आहे, पाहू शकता. गाडी भरायला लावायची होती आपल्याला तीन वाजता. जेवण वगैरे करून आम्ही शिड्या बिड्या गाडीमध्ये टाकून आणल्या होत्या, पण त्याच्यामध्येच हे खेळ होऊन बसला. तर आता जे सी बी बोलविली आहे, त्यांना अजून म्हणला एक दीड तास लागेल यायला, तोपर्यंत दिवस मावळाय जातंय. आता कशी गाडी भरायची आणि काय नाही हे काही आम्हाला कळलं नाही आता. तर चला आम्हाला दगड न्यायचेत आता.
तर निघाली मित्रांनो गाडी आता बाहेर, जेसीबीनं काढली. पाहू शकता आता लावायची भरायला लगेच. आता निघाली गाडी पूर्ण. या खड्ड्यामध्ये गेली होती गाडी. आता गाडी निघाली, भरायला लावली पण रस्ता वगैरे करून डांब ते बांधलेत. पाहू शकता बाया आता मोळ्या नेल्यात.
झालंय आता चालू. तर मंडळी, आता सव्वा सात वाजलेत, अजून गाडी भरणं झालेली नाही. गाडी अजून फडामध्येच आहे. गाडी जरा ते प्रॉब्लेम झाला होता, कालव्यामध्ये टायर गेलं होतं. तर सव्वा सात वाजले तर अजून एक वायर भरायचं राहिलं गाडीचं. आता अजून दुसऱ्या फडामध्ये माल आहे, तिथं जाऊन आपल्याला भरून पुन्हा टोळीवर जायचं आहे आपल्याला. तर आपला फ्लॅश लागणार नाही कारण चार्जिंग कमी आहे, म्हणून गाडीच्या ब्रेक लाईटवर मी हा व्हिडिओ शूट करायलो आहे. तुम्हाला पाठीमागं दाखवलं असतं पा दाखवलं असतं पण गाडी भरलेली पण ते दिसणार नाही कारण आपला फ्लॅश लागणार आहे, म्हणजे चार्जिंग कमी आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक नक्की करा आणि एक कमेंट पण जरूर करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा वाटला काय नाही नक्की कळवा. चला मग भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.